आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा, स्वहिताचा घोर वाहा आणि ध्यानी राहा श्रीहरीच्या. हे कशासाठी सावध करतात महाराज? काळाने आयुष्य खाल्लेलं कळतंय का महाराज? कळतंय का मला सांगा? तुमचं किती वय? साठ वर्ष. तुमचं बाबा साठच आहे का? तुमचं बासष्ट. पाटील तुमचं तसं आहे का? घरातच महाराज इतकं काय तुम्ही हे वाले किती ऐंशी? नाही नाही त्यांचं त्यांचं पाटलाच पण तुम्ही तीस वय म्हणलं ऐंशी म्हणाले का? मला एक गोष्ट सांगा खरं, आता तुमचं साठ आहे, तुमचं बासष्ट आहे, इतकं गेलेलं कळलंय का? खरं सांगा, कळलंय का? इथं ह्यांचंच नाही उदाहरण सांगितलं, इथं जे बी बसलेले आहेत महाराज, प्रत्येकाचं आयुष्य आत्तापर्यंत इथं कसं आलं एका क्षणासारखं वाटतंय महाराज. म्हणून काही माणसं शरीराने म्हातारे होतेत पण मनाने नाही तर नाहीत राहतात. अजून सुद्धा आता जर तुम्हाला म्हणलं तर करता का तुम्ही? अजून एकदा करता का तुम्ही? करतान का नाही? खरं माही शपथ आहे तुम्हाला, खरं सांगा, करतान का नाही? खरं सांगा, करतान का नाही? हे उगा आता इथं घरचे दिसते तुमच्या, त्याच्यामुळं थोडं हा ते त्याच्यामुळं नाही तर तुम्ही ते नसते तर पक्के म्हणले असते, काही अडचण नाही. म्हणजे हे हे काय महाराज, इतकं जे आयुष्य गेलेलं आहे महाराज, कळत नाही महाराज आयुष्य गेलेलं, काळाने आयुष्य खाल्लेलं नाहीच कळत. तुम्ही बघा विचार करा, इतकं गेलेलं आता वाटतं हे अजून सगळे महाराज जे वयस्कर माणसं अजून स्वतःला त्यांना वाटते आम्ही अजून पोरं सोरच काय की तसे कुठं नाही करायला बघितले. म्हणजे असं तुमचं नाही उदाहरण सांगितलं, असं होतं महाराज. म्हणजे मी कशासाठी सांगतोय, आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा, एका एका क्षणाला काळ वाट बघतोय महाराज आपली कधी उचलायचे म्हणून.
घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची झाले का? परत म्हणा.
घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे,
अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, घडी घडी काळ
वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे,
वाट याची पाहे,
वाट याची पाहे.
घडी घडी काळ वाट याची पाहे, वाट बघतोय महाराज. इकडे लक्ष द्या, झालं संपितो मी, इकडे लक्ष द्या. इतका काळ टपून इतका काळ वाट बघतोय म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सावध करतात महाराज. कशासाठी गरज त्यांना पडली सावध करायची? आपण इतके मूर्ख आहेत महाराज, मूर्ख काय महामूर्ख आहेत महाराज. तुम्ही बघा महाराज समाजामध्ये किती माणसं कसा काळ घालीत आहेत, आहे का कोणाचं कोणाला भान महाराज? बघा तुम्ही, काही माणसं झोपेत घालीत आहेत, काही माणसं अमृत पिण्यात घालीत आहेत, काही माणसं काही माणसं जुगार खेळण्यात घालीत आहेत, काही माणसं कशात घालीत आहेत. आहे का कोणाचा ताळमेळ कोणाचा? बघा ना तुम्ही महाराज. काही माणसं आहो किती माणसांनी व्यसन करावं महाराज, इतकं इतकी निंदा केली तरी सुद्धा पिणारे माणसं सोडतात का?
किती किती महाराज किती नशेत असावं महाराज. एक माणूस म्हणजे उदाहरण सांगतो, किती नशेत असावं, चोवीस तास पेलेला असायचा. एक जण असा फुल पिऊन आला दारू घरी, फुल फुल म्हणजे चालता सुद्धा येत नव्हतं त्याला. असा इकडं मला काय समजा हे नाही, पण समजा झुलत झुलत आला घरी, बायकोला मला हवाक मला मला जर का नाही लोकांनी म्हणला निवडून दिलं, गावचं जर वडाळीचं सरपंच केलं तर अख्खं गावात बदलून टाकीन म्हणला मी, दोनच दिवसात गाव बदलीन म्हणला. आणि जर म्हणला तालुक्याने जर आमदार करून दिलं तर अख्खा तालुकाच बदलून टाकीन म्हणला. आणि जर मुख्यमंत्री केलं तर अख्खं राज्यात बदलून टाकीन, आणि पंतप्रधान केलं तर अख्खा देशात बदलून टाकीन. त्याची बायको म्हणली काय लावलं मागापासून हे बदलून टाकीन ते बदलून टाकीन, जरा दारू कमी प्या, ते लुंगी समजून परकर घातलाय माझा तो बदला म्हणे, आणि मग बाकीचं बदला म्हणे. आहे का किती दारू महाराज चोवीस तास त्या नशेमध्ये, म्हणजे अहो चोवीस तास पिणारे माणसं महाराज, काय सांगावं तुम्ही. म्हणजे आहे का ह्यांना ताळमेळ काही आहे का ताळमेळ? म्हणजे कशा हसण्यावरी नका घेऊ, कशासाठी सांगितलं, इतके काय राहतात माणसं महाराज नशीमध्ये महाराज, काळ्याच्या मध्ये नाही घालायला पाहिजे महाराज. आता पिणाऱ्याचे भरपूर उदाहरण आहेत, भरपूर दृष्टांत आहेत, ते काही जास्त सांगत नाही, पण तरी सुद्धा धावत्या वेगात सांगतो. एक जणाने किती हे बेभान राहतात, किती बेभान राहतात ह्याच्यासाठी सांगतो. आयुष्य ह्याच्यात गेलं महाराज. दोघं जण असं तिकडे शेतात प्यायला बसले, प्यायला बसल्यानंतर त्याचे एक जण तो म्हणला आपली सगळी त्यांनी मित्र कंपनी काय घेतली महाराज, तिकडे शेतात तुकाराम महाराज बोलून घेतली सगळी तिकडं. तिकडं तो म्हणला आपल्याला काय म्हणला, आपल्या घरी बोकड आहे म्हणला ना, आपण बायकोच्या मुकाटे आणून तिथं पार्टी करू म्हणला. इथंच प्यायला बसले, तिथंच प्यायला बसले, चाललं ठरलं त्यांचं. संध्याकाळच्याला म्हणले मुकाटे घेऊन यायचं आणि करायचं म्हणले. तिथंच शेतात पेले, फुल पेले महाराज. फुल प्यायल्यानंतर मग आले रात्री आले, मुकाटे ते घेऊन गेले, तिकडं शेतात बनिलं, तिकडंच बनिलं, तिकडंच खाल्लं आणि तिकडंच झोपले. झोपल्यानंतर सकाळी उठून आला ह्यो झुलत झुलत, थोडी जरा होतीच जरा झुलत झुलत आला. पहाटे जरा थोडं फटफट झालेली होती. आल्यानंतर बघितलं त्याने गोट्याकडे लक्ष गेलं, त्याची बायको ते झाडू झाडू साडा बिडा टाकीत होती, त्याच्या गोट्याकडे लक्ष गेलं, त्याला ते कुत्रं आपलं ते काय म्हणते ते बोकड जागेवरच दिसलं त्याला. ते त्याच्या बायकोला म्हणलं अरे हे बोकड इथं कसं काय? त्याची बायको म्हणली ते बोकडाचं मरू द्या म्हणली, रात्री बाराला येऊन कुत्र्याला घेऊन कुठं गेलात म्हणे तुम्ही. म्हणजे रात्रीचे त्यांनी नशेमध्ये काय केलं, कुत्रं झालं महाराज. हे कशासाठी सांगतो, इतके काय राहतात हे नशेमध्ये हे राहतात. काही काही विनोद जरा पुढचे राहते, जरा पुढचे म्हणजे फाईव्ह जी पेक्षा पुढचे समजा, फक्त लक्ष द्या म्हणजे बघा कळलं तर बघा. अजून एक सांगतो, इथून हातनूरला एक जण म्हणला आत्ता जाऊन आलो म्हणलं मी, चार चाकी गाडी घेऊन आत्ता आलो म्हणला दहा मिनिटात. इथं जायला किती वेळ लागतो हातनूरला कृष्ण महाराज? अर्धा तासात येतो म्हणला, लगेच आलो म्हणला. चार चाकी फोर व्हीलर घेऊन गेला, लक्ष द्या म्हणजे लक्ष दिला तर कळलं. चार चाकी घेऊन गेला, आत्ता येतो म्हणून गेला आणि दोन तीन तास झालं तरी आलाच नाही वापस. आता तो नेमकं होता पेनारा निवृत्ती महाराज. आता गावकऱ्यातल्या शहाण्या सुरत्या माणसाला टेन्शन आलं, अरे म्हणले काय झालं काय बरं वाईट उगं नसलेलं म्हणले कुठं ना आत्ता येतो म्हणून गेला ना अजून आला नाही, आला नाही म्हणल्या ताण आला. पण दोन तीन तासांनी आला होता तो. आल्यानंतर त्याला म्हणले का रे आत्ता येतो म्हणून गेला आणि एवढा वेळ झालं. तो मला मूर्खत म्हणला, नालायक म्हणला, हे कोण म्हणले हे इंजिनियर लोक गाड्या बनवणारे म्हणले, मेकॅनिकल इंजिनियर मूर्खत म्हणला. म्हणले काय झालं काय नाही म्हणले, बघा ना म्हणले जाताना त्यांनी पाच पाच गेर दिलेत म्हणले, आणि येताना एकच दिलाय म्हणले. ते जरा डोक्यावरून जायसारखंच होतं, म्हणजे इथून तिथून रिवर्स गेअरवर आलं ते दारूच्या नशेमध्ये. विठ्ठल विठ्ठल अहो किती माणसं आहेत महाराज, कशा मी सांगतोय कशासाठी, किती आपण महामूर्ख माणसं आहेत महाराज, कसा कसा काळ घालतो. अहो काही काही माणसं ते तेरा पानाचं काय असतं ते तेरा पानाचं तुम्ही म्हणले काय बघा हे असं तुमचे माणसं म्हणजे तुम्ही होय कृष्ण महाराज हे काय गटणार आहेत होय, हे महिने असते ना चांडाळा, आम्ही किती महाराज लोक उकळू उकळू प्यायलेलो होतो, तुला कधी गटणार आहे ना. <laughs> म्हणजे अशी पद्धत आहे. आता सगळ्याला माहिती, मला काय माहित नाही ते काय असतं ते रमी काहीतरी म्हणतात ना त्याला, ते सगळ्याला माहित असेल पण उगं गप बसलीत उगं माई माझ्या घ्यायसाठी. तुम्ही माहित असताना मनातली मनात किती महाराज लोक आम्ही पालते घातले तर तू कोण आहेस म्हणजे ते रमी महाराज बघा तुम्ही. अहो किती बरं जुन्या काळात मी बघितलंय कृष्ण महाराजी, काही काही माणसं अहो दोन दोन दिवस डाव त्यांचं चालायचं, उठत नव्हते महाराजी, उठत नाही तर तहान नाही, पाणी नाही, आपलं जेवण नाही, काही नाही. अहो इतका ध्यास जर भगवंताचा लागला तर प्रकट होईन भगवंत तिथं, इतका ध्यास महाराज, इतके ते घेणार असतील. पण आता ते पूर्वी तरी ते काय कॅटलॉग काय असतं ते लागायचं ते, पण आता तर सगळं ते मोबाईलवरच आलंय. बघितलं तुम्ही ते, आता काही गरजच नाही, ते त्याच्यात ॲड येतात सगळं. माझं नाव नीलम रवी जाधव, मी भिवंडीला राहते, या टुर्नामेंटबद्दल माझ्या भावानी मला सांगितलं आणि मी एक कोटीचं बक्षीस जिंकले. यार काय येड्याचा बाजार. अहो त्याचं नवल नाही वाटत, त्याचं नवल नाही वाटत, पण ते बघा ना तुम्ही सर्वसाधारण लोकांना ते त्याच्यामध्ये ॲड ते येतात येतात येतात, पण त्यांना महाराज लोक सुद्धा बोली देत त्याच्यामध्ये. बघा ना तुम्ही, जंगली रमी पे आओ ना महाराज, महाराज लोक बी जंगली रमीला. काय अवघड झाले महाराज, किती अवघड झाले महाराज, लोकांना जंगली रमीवर बोलावले नाहीत महाराज. हे काही माणसं ह्याच्यामध्ये काळ घालीत. अहो तुम्हाला सांगतो, जसा वार करायचा नियम आहे का, नियम कसा म्हणजे आपण इतके नालायक आहेत महाराज, इतके महामूर्ख आहेत, आपण फालतू काळ इकडे तिकडे घालितो. मी सांगतोय कशासाठी, काळ आपली वाट बघतोय महाराज, काळ आपण फालतू घालतो पण भगवंताचं नामस्मरण नाहीच घेणार महाराज. बघा तुम्ही किती माणसं आहेत. अहो जसा वार करायचा नियम असतो निवृत्ती महाराज, कशाचा नित्यनियमाचा, रोजचा नित्यनियम, पूजा हे ते सगळं, तुळशीला पाणी घालणं, हे सगळा जो नित्यनियम आहे, तसं काही काही माणसं जे आहेत त्यांचा नित्यनियम आहे कशाचा भांडायचा महाराज. एक अशाच आमच्या माता भगिनी होते महाराज एका गावामध्ये कृष्ण महाराज, त्यांना भांडल्याशिवाय भाकरच मिळत नव्हती, तुकडाच जात नव्हतं त्यांना, जेवणच जात नव्हतं, भांडायच्यात. आणि असे आहेत बरं का. बघा तुम्ही, मला एक गोष्ट सांगा, म्हणजे हे त्याच्यातली त्याच्यात गोष्ट आठवली म्हणून सांगतो, लग्न मोडायला जी ताकद जे डोकं लागतं ते जमवायला सुद्धा लागतं का नाही? लागतं. मग आता माणसाने जमवायला पाहिजे का मोडायला पाहिजे? पण आपल्याकडे काय करायला आता सध्या लोक, आता कुणीच बोलणार नाही, परत येतं काय आपल्याकडे म्हणून कुणीच बोलणार नाही. बघा ना महाराज, काय बसल्या बसल्या उगत मजा नाही का, ह्याच्या काड्या कर त्याच्या काड्या कर, काय घेणं ते नाही का. तसं त्या मावशीला जमत निघत नव्हतं महाराज, कुठं ना कुठं भांडायची मगच गिळायची महाराज, भाकरच जात नव्हती तिला, नित्य नियमाने भांडल्याशिवाय निवृत्ती महाराज जेवणात जात नव्हतं. एक दिवस काय झालं, एकाच घरी लक्ष देऊन ऐका, तीनदा एकाच दिवस तीन दिवस झाले एकाच घरी गेली महाराज भांडायला. त्या घरांनी काय केलं, घराच्या मालकाने त्यांनी बैठक बोलवली ग्रामपंचायतची, कृष्ण महाराज सगळे माणसं बोलले गावकरी, या म्हणले बैठकीला. म्हणले काय झालं काय नाही, म्हणले या बाईला भांडल्याशिवाय भाकर जात नाही. म्हणले हो.
सगळ्या गावाला माहिती म्हणले तिला भांडण केल्याशिवाय तिचा नियमच आहे म्हणले, भांडण केल्याशिवाय ती जेवणच करीत नाही म्हणले, कुठं ना कुठं तिला भांडावंच लागतं. कुठं ना कुठं नाही म्हणले, तीन दिवस झालं माझ्याच एकट्याच्या घरी भांडायला म्हणले, आज सगळ्या गावाला माहिती म्हणले हिला भांडल्याशिवाय जर भाकरच जात नाही म्हणले, मी एकट्यानेच काय पाप केले म्हणलं. एक काम करा ना म्हणले, काय हिला जर भांडल्याशिवाय भाकर जात नाही मग एक काम करा, हिला घरं नेमून द्या म्हणले, रोज येऊ द्या म्हणले सगळ्या गावाला येडा, आज इथं उद्या तिथं परवा तिथं. मग काय केलं, हे कशासाठी सांगतोय, काळ ह्याच्यामध्ये ती मग तिला काय केलं, सगळे घरं नेमून दिली महाराज, आज इथं उद्या तिथं परवा तिथं, म्हणजे एक ते एकोणतीस तारीख तिथं महिन्यात बुक करून टाकला. कशासाठी? भांडायसाठी. बारी सगळ्या गावामध्ये येडा. आता उद्या जिच्याकडे बारी होती ती बाई लागली थरथर कापायला. ती म्हणली, तिची सून म्हणली काय झालं वात्या? काय नाही म्हणली बाया, ती उद्या भांडायची बारी नाही का त्या बाईची. आणि ती म्हणली, ती सून म्हणली आपण काय बोलायचंच नाही आत्या, नाही बोललेच काय भांडणार आहे तुला नाही माहीत म्हणली बाई, लयच ती आगाव आहे म्हणली, कशाहून बी भांडण काढी. अहो म्हणले आपण तिनं हाणलं मारलं तरी सुद्धा आपण काय शब्द तोंडातून काढायचंच नाही म्हणले, काय करणार आहे कशी भांडण म्हणली तुला नाही माहीत म्हणली. पण ठरलं तरी सुद्धा दोघीचं ठरलं काय, तिनं हाणलं मारलं काही जरी केलं तरी शब्द सुद्धा तोंडातून काढायचा नाही, बघू म्हणले कशी भांडण ती. ठरलं दोघी जण. मग आता दुसऱ्या दिवशी ते जुन्या काळामध्ये ज्याच्या घरी पहिलं चूल पेटायची त्याच्या घरून इस्तून यायची. मग आता ते ठरलं, आता ते ठरले गच्च बसले. दुसऱ्या दिवशी ती चून म्हणली, सासू म्हणली सुनाला म्हणली अबाक तबाक आली बघ, गप गप बसत म्हणली. हो ठरलं त्यांचं, आली ती. मग ती अशी आली की जसं काय तिचा भांडाचाच मूड नाही. ती म्हणली वंस, म्हणली काय, म्हणली इस्तू आहे का? आता दोघीनं मोकळा श्वास सोडला, त्यांना वाटलं बरं झालं हिला काय भांडायचा मूड नाही म्हणले. म्हणले हो आहे ना, न्याचा ना म्हणले. मग न्यायला काय आणलं नाही का म्हणले, परात बिरात काय आणली नाही का? ती म्हणली नाही, हे काय टाका म्हणले ह्याच्यात. आणि म्हणले जळा ना, पदर पुढं केला तिनं, म्हणले जळा ना, म्हणले जळू दिन हो दी माझं वाटून जी चुरू केलं का नाही महाराज तिच्यासोबत भांडण. तिच्या शेजारी तिनं तर क्वाटच धरला महाराज, तिला तर तापच आली. आता तिची सून होती जरा चॅप्टर, ती म्हणली आत्या तुम्ही नका काळजी करू, मी आहे म्हणली, हा बघू म्हणली. दुसऱ्या दिवशी आली वा, ती म्हणली कुठे गेली तुझी सासू? ती म्हणली का आज भांडायची बारी म्हणली तिच्याकडे, ही म्हणाव तिला बाहेर. ती म्हणली असे होय, हा हा, तरी म्हणलं तरीच म्हणलं काय आत्या बाहेर गेल्यात म्हणले. म्हणले कुठे गेली? कुठं नाही म्हणले, नाव्याकडे गेल्यात म्हणले, चप्पी करायला म्हणले. बरं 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 म्हणले, असं काय? ती बाई म्हणली मला बी कसं समजेलच का, आली म्हणली मी बी चप्पी करून गेली, ही बी ना आली चप्पी करून, ही म्हणा म्हणले आता बाहेर. ती म्हणली अजून बी तयारी चालू आहे, तयारी म्हणली कसली तयारी? म्हणली काय नाही, शेंदुरन तेल लावी त्यात म्हणल्या आत्या. बरं बरं म्हणली मला बी कसं समजेलच का काय, गेली वापस, आली शेंदुरन तेल लावून, ही म्हणावं आता म्हणली भाई. ती म्हणली आबा का एवढं करून सुद्धा आत्या तुम्हाला भेल्यात म्हणल्या, तुमच्या भेन भेन हिरीकडे गेल्यात म्हणल्या जीव जीव द्यायला. बरं बरं म्हणली थांब म्हणली, तिथं तरी पिछा सोडते काय म्हणली तुझा. गेली तिकडं हिरीकडं, हिरीकडे गेली आणि हिनं ते खाली बघितलं वाकून, आता पाण्यामध्ये हिचं काय झालं, टक्कल चमकलं, तुझा काय माणूस आहे म्हणून जी तिनं उडी मारली आणि जी गेली ती अजूनही आली नाही. कशासाठी सांगितलं? काळ घालितो काळ. विठ्ठल विठ्ठल.
झाला.
आज अजून तर लय मटर राहिले हो. आता कसं तुकोबर आहे म्हणा, रा फुकटची सांगे लोकांच्या गोष्टी, राम जगजेठी नये वाचे. भगवंताचं नाव घ्यायचं म्हणले का आपल्याला जमत नाही, मोकार येळ घालतो महाराज. किती टाइम बस आहे महाराज आपल्या आयुष्यामध्ये. बरं काय घेणं नसते देणं नसते. दोघं महाराज, सासरा जावाई आणि त्याची बायको, नवरा बायको आणि त्याचा सासरा. आमची आले सासरे बाबा, तिघ जण अशी निघाली महाराज सडकाच्या कडीनं, सडकाच्या कडीनं निघाली. निघाल्यानंतर मग ते एक असं दोन एकर ज्वारीचा तुकडा होता. मी सांगतो कशासाठी, फुकटची सांगे लोकांच्या गोष्टी, राम जगजेठी नये वाचे. भगवंताचं नाव तोंडाला येणार नाही, उगा इकडच्या तिकडच्या गप्पा किंवा असा काळ घालत होत महाराज. चालले, दोन एकरचा तुकडा होता. ते जा सासरे जावायला म्हणले, जावई बापू आगा गा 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 काय म्हणले बघा, काय ज्या सुगीचे दिवस होते, काय ज्वारी आली म्हणले, वा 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 म्हणले, एक नंबर ज्वारी म्हणले, नक्की वीस पोते होती. ते म्हणला मामा मूर्ख आहेत. जावई म्हणला मामा मूर्ख आहेत म्हणला तुम्ही. म्हणले का? म्हणले तीस पोत्याला किलोभर सुद्धा कमी होत नाही. ते म्हणला जा जावाई तुम्हाला अक्कल नाही म्हणले, वीस पोत्याच्यावर कणभर सुद्धा होत नाही. लागले त्यांचे भांडणं महाराज. काय बघा आता धाराधारी सुरू केली. त्या जावानी सासरा आदळान बसला त्याच्या छातीवर. म्हणला काय म्हणणे सांगा बरं, तीस पोत्याला किलोभर सुद्धा कमी पडत नाही. तो म्हणला जावाई जीव.